ही गोष्ट आहे मित्रांनो अठराशे त्रेपन्न ते अठराशे चोपन्न सालाची, जेव्हा इंग्रजांनी पूर्ण भारत काबीज केला होता. मुंबई ते ठाणा रेल्वे मार्ग सुरू झाला आणि त्यांना मुंबई ते पुणा असा व्यापारी मार्ग सुरू करायचा होता, पण या दोघांमध्ये उभा होता हा आपला अवाढव्य असा सह्याद्री. या सह्याद्रीच्या पोटातून मार्ग कसा न्यायचा असा प्रश्न इंग्रजांना पडलाच होता. ते रोज या खोपोलीच्या घाटामध्ये यायचे, सर्वे करायचे आणि निघून जायचे. तर जो आताचा Bour Ghat किंवा खंडाळा घाट आहे या मागचा इतिहास आणि त्याचं बलिदान काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti.
इंग्रजांना मुंबई पुणे हा मार्ग सुरू करायचा होता, पण हा मार्ग तयार करायचा कुठून असा प्रश्न पडला होता. त्यांना ठाऊक होतं मुंबई पुणे व्यापारी मार्ग सुरू झाला तर आपल्याला खूप मोठा फायदा होईल आणि त्यांनी अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे असा रेल्वे मार्ग सुरू केला. पण त्यांना आता मुंबई ते पुणे असा रेल्वे रेल्वे मार्ग सुरू करायचा होता, पण त्यांना अडथळा होता तो म्हणजे सह्याद्रीचा. या सह्याद्रीच्या पोटातून रस्ता कसा जाईल हे ज्यांना माहीत होतं ते म्हणजे शिंग्रोबा धनगर, ज्यांचं आपल्याला इथे एक मंदिर पाहायला मिळतंय. जुन्या खोपोली घाटातून जाणारा प्रत्येक प्रवासी हा शिंग्रोबांना नाणं फेकल्याशिवाय पुढे जातच नाही. काही लोक तर शिंग्रोबांचं आवर्जून दर्शन घेण्यासाठी इथे येत असतात.
जेव्हा अठराशे त्रेपन्न मध्ये इंग्रज सरकार या घाटामध्ये यायचे तेव्हा एक व्यक्ती असा होता, तो हे निरखून पाहायचा आणि जेव्हा इंग्रज सरकार फिरून जायचे तेव्हा त्याला प्रश्न पडायचा की ही लोक इथे येऊन काय करतायत. तर तो व्यक्ती म्हणजे शिंग्रोबा धनगर, जो आता तुम्ही इथे मूर्ती बघतायत, जे मंदिर बघतायत ते त्यांचंच मंदिर आहे. या मागचा खूप मोठा इतिहास आहे. अठराशे त्रेपन्न साली जेव्हा हा मार्ग तयार करण्यात आला, रेल्वे मार्ग असेल किंवा मग जो आपला गाड्यांचा मार्ग आहे तो असेल, तेव्हा जेव्हा शिंग्रोबांनी हा रस्ता दाखवला, जेव्हा इंग्रजीतून फिरून जायचे तेव्हा शिंग्रोबांनी त्यांना विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही मुंबई पुणे हा मार्ग तयार करणार आहोत, पण आम्हाला मार्ग सापडत नाही. तर तेव्हा शिंग्रोबा बोलले की बस इतकंच का, चला तर मी तुम्हाला तो मार्ग दाखवतोय. आणि त्यांनी इंग्रजांना असा मार्ग दाखवला की इंग्रज पाहून सुद्धा खुश झाले. तर तिथून मग तो रेल्वे मार्ग सुरू झाला आणि जो रस्ता आहे हा रस्ता सुरू झाला. तर इंग्रज सरकार शिंग्रोबांवरती खुश झाले आणि त्यांना विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, तर त्यांनी सांगितलं की मला काही नको, धन नको, दौलत नको, पैसा नको, फक्त तुम्ही एक काम करा, आमचा देश सोडून तुमच्या देशामध्ये जा. आणि हे ऐकल्यानंतर इंग्रजांचा पारा सिगेला पोचला आणि त्यांनी शिंग्रोबांना इथेच याच ठिकाणी गोळ्या झाडल्या. तर मित्रांनो, जेव्हा हा रस्ता तयार झाला आणि अनेक असे अपघात घडू लागले, काही काहींच्या गाड्या बंद पडायला लागल्या, तेव्हा एकोणीसशे तीस सालामध्ये किंवा एकोणतीस एकोणीसशे एकोणतीस सालामध्ये हे जे मंदिर तुम्हाला पाहायला मिळतंय हे मंदिर स्थापन करण्यात आलं. आणि तिथूनच नाणे टाकून इथून जो प्रवासी आहे हा प्रवासी इथून पुढे जाऊ लागला, जेणेकरून कोणताही अपघात न व्हावा, कोणतीही दुखापत न व्हावी याच्यासाठी. आणि म्हणूनच इथे नाणे टाकण्याची प्रथा सुरू झाली. चला तर आता आपण हा जो घाट आहे, जो Bour Ghat सांगतात तो किंवा त्यालाच खंडाळा घाट म्हणतात, हा पूर्ण एक्सप्लोर करूया.
आपण सुद्धा शिंग्रोबांना नाणं टाकलं आणि प्रवास सुरू केला. आपण आज जाणार होतो मुंबई पुणे जुन्या घाट रस्त्याने आणि पुढे जात असताना आपल्याला इथे काही धनगर समाजाची मंडळी मिळाली. धनगर समाज हा जेव्हा खाली कोकणात जातो तेव्हा आपल्या सोबत असलेल्या शेळ्यांचं दूध हे शिंग्रोबांवरती अभिषेक टाकल्याशिवाय खाली जातच नाही. अठराशे त्रेपन्न सालामध्ये तयार करण्यात आलेला रस्ता आता खूप विस्तारित झाला आहे. त्याला खूप घाट रस्ते जोडले गेलेले आहेत. महाराष्ट्रातील सुंदर घाटांमधील हा एक घाट म्हणजे Bour Ghat, त्यालाच खंडाळा घाट सुद्धा म्हटलं जातंय. या घाटावरून दिसणारा खोपोलीचा सुंदर असा दृश्य आणि या घाटातलं जे ट्रॅफिक आहे हे कमी करण्यासाठी तयार करण्यात येणारा मिशन लिंक हा प्रोजेक्ट आपण पुढे पाहणार आहोत. जुन्या रस्त्यावरील ट्रॅफिक कमी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मिशन लिंक हा नवीन प्रोजेक्ट सुरू केला आहे, जो खोपोली आणि पुण्यामधलं अंतर कमी करणार आहे. जेव्हा आपण या रस्त्याने पुढे येतो तेव्हा आपल्याला इथे एक ब्रिज मिळतो आणि या ब्रिजवरती संध्याकाळी खूप गर्दी असते. माकडांची संख्या सुद्धा या ब्रिजवरती खूप पाहायला मिळते.
काय पाहिजे तुम्हाला? काही नाही माझ्याकडे. अय ते हात मोडला वाटतं बघा. कसं आहे ना, जेव्हा इथे लोक काही खायला टाकतात आणि मग ही माकडं आहेत ती या गाड्यांच्या मधोमधून जातात, तर त्यांचा अपघात होतोय आणि त्याचा हात मोडलाय हा बघा. आपण जेव्हा मुंबई पुणे असा प्रवास करतोय तेव्हा आपल्याला जो जुना मार्ग आहे या जुन्या मार्गाने आपण येतोय, तर त्याच्याच खाली आपल्याला जो नवीन नॅशनल मार्ग आहे तो पाहायला मिळतोय. आणि या जुन्या मार्गाची गर्दी कमी करण्यासाठी नवीन जो नॅशनल मार्ग आहे तो तयार करण्यात आला. आणि आत्ता मित्रांनो जो मुंबई पुणे मिशन लिंक जो आहे तो सुरू आहे, तो तुम्हाला दाखवतोय त्या बाजूला. चला त्या बाजूला जाऊया. <coughs> जात असताना फक्त लक्षात ठेवा, दोन्ही बाजूने लक्ष करायचं आहे आपल्याला. आणि तो माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय तो आहे मिशन लिंक प्रोजेक्ट जो आता तयार होतोय. या प्रोजेक्टला मित्र मित्रांनो या प्रोजेक्टला शिंग्रोबाचं नाव द्यायचं आव्हान चालू आहे, म्हणजे शिंग्रोबाचं नाव द्या असं रिक्वेस्ट केली जाते सरकारकडे. तर बघूया या मिशन लिंकला कोणत्या मंत्र्याचं किंवा कोणत्या क्रांतिकाराचं नाव दिलं जातंय या आपण पुढे पाहणारच आहोत.
खंडाळा घाट दिसायला जितका सुंदर आहे तितकाच खतरनाक सुद्धा आहे. इथे दरवर्षी एक ना एक तरी अपघात होतच असतो, म्हणून महाराष्ट्र सरकारने मिशन लिंक हा प्रोजेक्ट सुरू केला आहे.
तर मित्रांनो आता आपण जाऊया रेल्वे मार्ग पाहायला. आणि जो रेल्वे मार्ग कसा तयार करण्यात आला, कुठून आणलाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. दोन्ही बाजूने लक्ष ठेवा कारण गाड्या खूप येत आहेत, इथे गाड्यांची दरवळ जास्त असते. तर हा रस्ता मित्रांनो आपल्याला रेल्वे मार्गाकडे घेऊन जातोय. इकडे पुण्याकडे जाताना आणि खाली इकडे मुंबईकडे जाताना जो मध्ये जो तुम्हाला खराब रस्ता दिसतोय त्याच रस्त्याने सरळ खाली जायचं आपल्याला रेल्वे मार्गाकडे. बघूया गाडी जाते का, नाहीतर गाडी आपण इथेच ठेवूया आणि आपण चालत चालत जाऊया.
घाटमाथ्यावरून आणि डोंगराच्या पोटातून कसा रस्ता तयार करण्यात आलेला आहे हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार होतो.
गाडी जी आहे ती गाडी इथे लावलेली आहे, जेणेकरून कोणाला दिसणार नाही रस्त्यावरून आणि सुखरूप राहील. आणि आपण कोणत्या कारणाने गाडी तिकडे घेऊन जात नाही, तर हा रस्ता मित्रांनो तुम्ही पाहू शकता थोडासा टर्न आहे आणि खराब रस्ता आहे, तर त्यामुळे आपण गाडी तिकडे घेऊन जात नाही. आपला आपण सामान सगळं घेऊन चाललोय आणि जो रेल्वे मार्ग आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच चाललोय, मला सुद्धा बघायचं आहे कशा पद्धतीने तो रेल्वे मार्ग इकडून काढण्यात आला. शिंग्रोबांनी जो रेल्वे मार्ग दाखवला, जो रस्ता दाखवला तो तुम्ही आता पाहिलाच असेल, पण जो रो-, रेल्वे मार्ग दाखवला तो सुद्धा त्यांनीच दाखवलेला, तर तो आता आपण पाहायला जाऊया. इथे आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते मिळतात, एक जातोय खालच्या बाजूनं आणि एक जातोय वरच्या बाजूनं. तर आपल्याला वरच्या बाजूनं जायचंय, मंकी हिल कडे जाण्याचा रस्ता. या मंकी हिल कडे जाण्याचा जो रस्ता आहे त्याच रस्त्याने आपल्याला वरून जायचं आहे. आणि ही जी तुम्हाला सुरक्षा भिंत पाहायला मिळते आपल्या जुन्या हायवेची, त्याच सुरक्षा भिंतीच्या साह्या साह्याने पुढे जायचं आहे. तर मित्रांनो आपण जर थोडंसं अंतर चालून चालून जर आलो ना तर आपण येऊन पोचतोय त्या रेल्वे मार्गाकडे, जो रेल्वे मार्ग पुणे आणि मुंबईला जोडला जातोय. तर आता आपण ना थोडंसं या बोगद्याकडून जाऊया, थोडंसं बघूया काय आहे तिकडे पाहायला आणि नंतर मग या बाजूला जाऊया.
आपण या टर्नल करून तर आलोय, पण आता आपण जातोय के पी वॉटरफॉलच्या दिशेने. बघूया, थोडंसं जाऊया के पी के पी वॉटरफॉलच्या तिथपर्यंत तर नाही, पण थोडंसं अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. बघूया मार्ग कशा पद्धतीने आलेला आहे. मला असं वाटतं की गाडी आलेली आहे की काय, बघू.
आणि तेवढ्यात एक रेल्वे गाडी आली. हे पाहताना खूप सुंदर असं दिसत होतं, कारण बोगद्यातून जेव्हा गाडी बाहेर येते तेव्हा तो दृश्य मनाला भारून जातोय. आपण आता के पी वॉटरफॉलच्या दिशेने जात होतो. रस्ता कसा आलाय, कुठून आलाय हे आपल्याला पाहायचं होतं. आज सुद्धा आपल्यासोबत कोणीच नव्हतं. आज सुद्धा आपण सोलोच होतो. फक्त माझी सावली, माझा फोन आणि समोर दिसणारा हा सह्याद्री, आम्ही एवढेच फक्त सोबत होतो. समोर पुढे आलो आणि एक पुन्हा रेल्वे गाडी आली. या रेल्वे गाडीचा शूट करत होतो, पण मी सारखं मागे वळून पाहत होतो. याचं कारण मित्रांनो, जेव्हा आपण एखादा व्हिडिओ शूट करत असतोय तेव्हा आपलं लक्ष नसतंय आणि समोरच्या गाडीच्या आवाजानं मागच्या गाडीचा आवाज आपल्याला येत नाही, त्यामुळे अपघात होऊ शकतो. ही काळजी नक्कीच घ्यायची आहे.
इथपर्यंत येण्याचं कारण मित्रांनो, तुम्हाला जर के पी वॉटरफॉलला जायचं असेल तर तुम्ही सरळ मंकी पॉईंट किंवा मंकी हिल जे स्टेशनचं नाव दिलं आहे तिथून सरळ चालत या आणि तुम्हाला या बाजूचा रूळ दिसत असेल इकडूनचा, या बाजूचा, तर या बाजूनं तुम्ही सरळ के पी वॉटरफॉलकडे जाऊ शकता. आणि हे जे दोन टर्नल तुम्हाला पाठीमागे दिसतात, या टर्नलने जर तुम्ही गेलात तर तुम्ही ठाकूरवाडी या स्टेशनकडे जाल आणि तिथून मग कर्जत त्या बाजूला, आणि इकडून जर तुम्ही गेलात तर के पी वॉटरफॉलकडे जाल. तर इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि आता आपण दुसरे एक ठिकाण पाहायला जाणार आहोत. ते बऱ्याच वेळा आपण जाऊया जाऊया असंच चाललंय, तर आज नक्कीच जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि आता आपण परतीच्या मार्गाला लागलो होतो. पुणे मुंबई जो प्रवास आपण करतोय, जेव्हा आपण खोपोलीकडे जात असतोय तेव्हा आपल्याला एक रस्ता पाहायला मिळतोय. मनात हुरहुर होती की या रस्त्याला नक्की आहे तरी काय. जेव्हा आपण जुन्या घाट मार्गाने खाली खोपोलीकडे उतरतोय तेव्हा आपल्याला दस्तुरी गारमाळ असा एक रस्ता मिळून जातोय. याच रस्त्याने मी पुढे गेलो आणि या रस्त्याला मला खूप सुंदर असे नजारे पाहायला मिळाले.
जेव्हा आपण दस्तुरी गारमाळ या रस्त्याने पुढे येतोय तेव्हा आपल्याला खूप सुंदर असे नजारे पाहायला मिळत आहेत. या नजाऱ्यांचा आनंद घेत आपण सरळ पुढे जर आलो तर आपण एका जागेवरती येऊन पोचतोय, तो म्हणजे आत्ताचा सध्याचा जो मिशन लिंक प्रोजेक्ट चालू आहे त्याचा दिसणारा दृश्य, जिथून हे जे दृश्य पाहायला मिळतंय आपल्याला ते ठिकाण.
आपण नेहमी मुंबई पुणे मार्गावरून जात होतो आणि तिथून आपल्याला जो रस्ता दिसत होता दस्तुरी गारमाळ, हा रस्ता बऱ्याच दिवस एक्सप्लोअर करायचा होता आणि तो आपल्याकडून राहून जात होता. तर आज विचार केला की आपण या गारमाळ दस्तुरीच्या रस्त्याने जाऊया, बघूया तिकडे आपल्याला काय पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, मला काय पाहायला मिळाले ते तुम्हाला दाखवतोय. इकडे बघा तुम्ही, मिशन लिंक जो रस्ता जातोय मुंबई पुणे, जो नवीन प्रोजेक्ट आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्ही जरी या रस्त्याने येत असाल तर तुम्हाला सुद्धा असा नजारा पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आजचा व्हिडिओ आपला कसा झाला मित्रांनो नक्कीच कमेंट करा. तुमची कमेंट मला प्रोत्साहन देत असते.